नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, निमित्त मात्रांची मोहनमाळ. प्रत्येक संस्कृतीमध्ये सद्भावाच्या परंपरा असतात, त्या अखंडपणे वाहत राहतात. तीरांवरच्या सुखदुःखांना कधी मायेने पाहत तर कधी सामावून घेत. नर्मदा परिक्रमा ही अशीच एक परंपरा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये सद्भावाची अनुभूती घ्यायची तर त्यानुसार वर्तनही करणे आवश्यक मानले आहे. अपॉइंटमेंट न घेता येणाऱ्या पाहुण्याची म्हणजे अतिथीची मनोभावे म्हणजेच आदराने काळजी घेण्याला आदरातिथ्य म्हटले आहे. आपल्या तत्त्वज्ञानाचे वैशिष्ट्य असे की सद्वर्तनाला आत्मशोधाचे साधन मानलेले आहे, कारण सद्भाव मनामनांना जोडतो. पुलाने जोडायचे तर दोन तीरांमध्ये एकमेकांबद्दलची आत्मीयता असणे आवश्यक, आणि आत्मीयता निर्माण व्हायची तर त्या पुलाच्या एका टोकाने तरी जीवम म्हणजे संकुचित मीपणापासून आत्मन म्हणजे व्यापक सर्वपणाकडे जायला पाहिजे. ह्यामधला महत्त्वाचा टप्पा आहे वयम, म्हणजे दोन व्यक्तींचे आत्मीयतेने जुळून येणे. संस्कृत भाषेचे हे वैशिष्ट्य आहे की एकवचन आणि बहुवचन यामध्ये वन टू वन कम्युनिकेशनचा टप्पाही घेतला आहे. सहनाववतु हा शांती मंत्र त्यावरच तर आहे. मुद्दा असा की एखादी व्यक्ती जेव्हा स्वतःमधला सद्भाव जागवते तेव्हा तो दुसऱ्यापर्यंत पोहोचतो. त्याची सद्भावाची वृत्ती वाढत जाते. हळूहळू ती अनेकांपर्यंत पोहोचून तिचाच समूह बनतो. या प्रक्रियेचे पोषण करणाऱ्या गतिशील परंपरेमधील एक आहे नर्मदा परिक्रमा. या परिक्रमेचा अनुभव घेतल्यावर माणसे त्यांच्या वैचारिकतेनुसार, भावनिकतेनुसार विकासासाठी बदलतात. काही जण त्या बदलाला नंतर घडी करून कपाटात ठेवतात, मात्र काही जण या अनुभवातून स्वतःसाठीचे नवे जीवनवस्त्र विणायला घेतात. या गटाचे प्रतिनिधित्व करतात प्रस्तुत पुस्तकाच्या निमित्त मात्र लेखिका भारतीताई ठाकूर. सुमारे सतरा अठरा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार पाच साली भारतीताईंनी नर्मदा परिक्रमा केली. त्यानंतर त्यांच्याशी मनसोक्त गप्पा मारण्याचा योग आला होता. वेध या आमच्या इन्स्टिट्यूट फॉर सायकोलॉजिकल हेल्थ या संस्थेच्या उपक्रमामध्ये सावध साहस या सूत्रावर झालेल्या परिषदेतील हा संवाद आवाहन I P H या ट्यूब चॅनलवर पाहायला ऐकायला उपलब्ध आहे. या मुलाखतीमध्ये भारतीताईंनी जे अनुभव सांगितले होते त्यातून एक धागा जाणवत होता की भारतीताई जे काही शोधत आहेत स्वतःच्या प्रवासात त्याला गती दिली आहे या परिक्रमेने. त्यांनी लिहिलेल्या परिक्रमेवरच्या पुस्तकात त्यांना स्वतःचा इनर व्हॉइस असलेली सखी भेटली. मला तर ही सखी म्हणजे भारतीताईंच्या अंतर्मनातला नर्मदा तटच वाटतो. On one side is Bharatitai and on the other side is Sakhi. Between them is the flow of consciousness, the inner Narmada. भारतीताईंना परिक्रमेमध्ये जोडण्याच्या प्रक्रियेत कॅनव्हास मिळाला आणि त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला, नोकरीतून निवृत्ती घेऊन नर्मदा तटी येण्याचा. असे निर्णय ह्या आधीही त्यांनी घेतले होते. ईशान्य भारतामध्ये विवेकानंद केंद्रासाठी त्यांनी जो काळ दिला तो असाच एक निर्णय. पण इथे पाठीशी संस्था नव्हती, गाठीशी फक्त तोवर न मिळालेली पेन्शन होती. नर्मदा परिसरात आल्यावर भारतीताई आणि स्वामी अनंतराम यांचा या पुस्तकातला संवाद म्हणजे पुस्तकातील आशयाची मूलभूत बैठक आहे. स्वामीजी म्हणतात, जगात शंभर टक्के निस्वार्थी असं काहीच नसतं. आपल्याला शुद्ध आनंद हवा असतो, त्याला आपण कधी कधी समाधान हे नाव देतो. या पुढच्या म्हणजे जुलै दोन हजार नऊ ते आजपर्यंतच्या भारतीताईंच्या प्रवासाला आपण शुद्ध आनंदाचा शोध असे म्हणू शकतो. शुद्ध कशाला म्हणायचे? मी निर्माण केलेला आनंद तसेच मी अनुभवलेला आनंद हे दोन्ही शुद्ध नव्हेत. अंतर नर अंतर नर्मदेच्या प्रवाहात हे दोन्ही विरघळून जायला हवेत. विरघळून जाणे हेच आहे गळून जाणे. पानगळ बाह्य स्वरूपात असते, विरघळणे आतमध्ये असते. भारतीताई शंकराचार्यांचा संदर्भ देत त्यांचा त्यावेळचा घुसळण बिंदू सांगतात. एकीकडे आनंद तर दुसरीकडे विश्व स्वप्नवत आहे, त्याचा त्याग करा. यातले काय घ्यायचे असा काहीसा तो संभ्रम आहे. त्यांच्या पुढच्या लिखाणातून वाचकाला कळते की त्यांनी हा संभ्रम कसा दूर केला ते. पुस्तकातील सगळे प्रसंग आपल्याला दाखवतात की जिथे जिथे अडचणी येतात किंवा मदत मिळते तिथे तिथे जेव्हा भारतीताई आणि सखी दोघीही व्यक्तिगत मी मधून अलग होतात, तिथे तिथे शुद्ध आनंदाची निर्मिती होते. कारण त्यांनी स्वप्नवत विश्वाचा त्याग केलेला नसतो, तर हे प्रवाही विश्वच अंतिम सत्य आहे या धारणेचा त्याग केलेला असतो. म्हणूनच भारतीताईंमध्ये नर्मदा तटावरच्या अहिल्याबाईंची विश्वस्त वृत्ती रुजायला लागते. तेरा वर्षांमध्ये अनेक अनुभवातून जाऊन त्यांच्या प्रयत्नांना आलेले बाळसेदार संस्थारूप अनुभवतानाच त्या संन्यस्त होण्याचा निर्णय घेतात. संन्यास म्हणजेच सम्यक न्यास, म्हणजेच समग्र अमूलाग्र विश्वास. कशावरचा? तर अद्वैतावरचा. पुस्तकाच्या अखेरीस भारतीताईंच्या संन्यासपूर्व मनो मनोवस्थेचे प्रभावी वर्णन आहे. स्वतःच्या विचार, भावना, वर्तनातील सातत्यामधून निर्माण झालेल्या निर्मितीवरचा हक्क सोडणे ही फकिरी की बेफिकिरी, हा संघर्ष त्या स्वतःच्या पद्धतीने सोडवतात. त्यांच्या अस्तित्वाचे संन्यासोत्तर नाव आहे विशुद्धानंदा. मीपणाची जाणीवही पुसली गेली की शुद्ध आनंद, विशेष शुद्ध म्हणजेच विशुद्ध होतो. म्हणूनच एका अर्थाने भारतीताईंची कहाणी उत्तर मीमांसेतील अद्वैत विचार ललित रूपात आपल्या समोर मांडते आहे. कसे ते पाहूया. या पुस्तकातून आपल्याला भेटणारी समाजस्थिती अत्यंत दाहक विषमतेवर आधारित आहे. स्त्री पुरुष असमानता, आर्थिक, सामाजिक, जाती अशा अनेक भेदांचे स्तर आपल्याला दिसतात. त्यात भर पडली आहे पर्यावरणीय विषमतेची. या विषमतेचा भार सहन करणारे जीव आहेत लहान मुले, मुली. विषमतेचे नवे लोट त्यांच्यावर लादले जात आहेत. त्यांना त्यांचा आवाज सापडण्याआधीच तो घुसमटून नष्ट होतोय. भारतीताईंना या मुलांच्या रूपाने, त्यांच्या वेदने वेदनेच्या रूपाने सापडते एक उद्दिष्ट. हे ध्येय त्यांना व्यक्ती म्हणूनच्या मीवादी भूमिकेवरून बदलून टाकते. भारतीताई तशा आधीच किमान विवादी मीवादी असतात. तुलनेने तुम्ही आम्ही मिमीवादी किंवा मी मीवादी किंवा मी मीवादी आहोत. भारतीताई आस्थेने आणि आत्मीयतेचे पूल बांधत या मुलांच्या, त्यांच्या कुटुंबाचा अभिन्न भाग बनत जातात.
या पार्श्वभूमीवर त्यांना शिक्षण हा धागा भेटतो. गांधीजींची नई तालीम त्या स्वतः जगू लागतात. शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत विषयांकडे पाहण्याची प्रशासकीय अनास्था आपल्याला या पुस्तकात वारंवार भेटत राहते. ही अनास्था दूर करण्याचे प्रयत्न जेव्हा निस्वार्थी स्वयंसेवी संस्था व्यक्ती करतात तेव्हा प्रशासकीय यंत्रणेला हा स्वतःच्या सुस्त अकार्यक्षमतेवरचा हल्ला वाटतो. मदत करणे राहिले बाजूला, अडचणीच निर्माण केल्या जातात. आरोग्य क्षेत्रामध्ये मेळघाटात सातत्याने काम करणाऱ्या डॉक्टर आशिष सातव यांच्या गाठीला असणारे असेच अनुभव आठवून गेले. अडचणीच्या मुशीतून कार्यकर्त्यांचे सोने लख्खपणे चमकून निघावे म्हणून किती संकुचित मीपणाचे प्रवक्ते काम करत असतात. पहा, झारीतले शुक्राचार्य असा वाक्प्रचार आपण वापरतो. भारतीताईंना तर शुक्राचार्यांनीच बनवलेल्या झाऱ्या भेटत गेल्या, ज्यातून सहवेदना पाझरणारच नव्हती. अशा प्रसंगामध्ये शांत भारतीताई रुद्रावतार कसा धारण करतात ते वाचण्यासारखे आहे. चांगली गोष्ट अशी की मीपणा विरघळवून टाकण्याचा प्रयत्न करणारे सुद्धा अनेक जण असतात. ते त्यांच्या मदतीचे दान सद्भावाच्या पारड्यात टाकत असतात. असे अनुभव भारतीताई लिहितात तेव्हा वाचताना तुम्हाला मला सुद्धा हाय जे हायसे वाटते त्याचा अर्थ काय असतो? माणुसकी घालवणाऱ्या माणसांसारखीच माणुसकी जगवणारी माणसे असतात, हाच तो दिलासा मिळतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मुलांमध्ये खऱ्या शिक्षणातून येणारी सर्व केंद्रित जीवनदृष्टी, संस्थेला स्वयंपूर्ण करणारे विद्यार्थी, कार्यकर्ते यांच्या अनुभवांची पखरण म्हणजे कष्टानंतर आलेले दाणेदार पीकच जणू. न्यूनत्व दूर होणे आणि अहंगंडापासून स्वतःला दूर ठेवणे ह्यापेक्षा अधिक चांगली प्राप्ती काय असू शकते एखाद्या शैक्षणिक चळवळीची? या अवस्थेमध्ये विषमतेचा मुकाबला करणारी एक आत्मिक शक्ती कार्यरत होत असते. वेदांत विचार हा स्वतःच्या पद्धतीने साम्यवादी आहे. स्वामी विवेकानंद, विनोबा अशा अधिकारी व्यक्तींनी अशी मांडणी केली आहे. वेदांतामधली अभेद संकल्पना एका अविनाशी एकत्वावर आधारित आहे. सर्वम खलु इदम ब्रह्म.
भारतीताईंच्या अनुभवांमधून आपल्याला अद्वैत विचार अशा प्रकारे भेटू शकतो. ब्रह्मन या संकल्पनेमध्ये विस्तार आहे. संकुचित मीचा विस्तार कसा होतो? व्यक्तीचे विचार, भावना, कृती, कौशल्ये विकास पावतात तेव्हा. स्वकेंद्रित विचारांकडून समाजकेंद्रित विचार आचाराकडे जाणे म्हणजे विस्ताराचे शिक्षण. या दोघांना आस्था, करुणा, आत्मीयतेची जोड म्हणजे भावनांचे शिक्षण. म्हणून तर विनोबा शिक्षणाची व्याख्या करतात, आवळ्या एवढ्या शून्याचे रूपांतर भोपळ्या एवढ्या शून्यामध्ये करणे. असे शिक्षण जेव्हा व्यक्तीच्या जीवनात येते तेव्हा त्याच्यामध्ये घेण्याबरोबरच देण्याची भावनाही रुजत जाते. त्यातूनच सद्भावाची मोहनमाळ जोडली जाते. त्यातले श्रेय कुणा एकाचे नसतेच. सारेच जण आपापल्या परीने त्या त्या क्षणांचे निमित्त मात्र असतात, परंतु त्या क्षणाचा विनियोग कसा करायचा हा पर्याय व्यक्तीने स्वतःच्या माध्यमातून वापरायचा असतो. भारतीताई आपल्याला त्यांना सापडलेली पद्धत सांगत आहेत. त्या तज्ज्ञ नाहीत, संशोधक नाहीत, नियोजन तज्ज्ञ नाहीत, त्या साधक कार्यकर्त्या आहेत. कार्य हीच साधना. कार्याचेही बंधन स्वतःवर न घालता योग्य वेळी कार्यरत स्वामित्वापासून स्वतःला निवृत्त करण्याचा विवेक तोही या कहाणीतून आपण शिकावा. तत्वज्ञानाच्या समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांपासून ते स्पर्धार्थी स्तरावरच्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हे पुस्तक वाचायला हवे. सहज मिळणाऱ्या शैक्षणिक सुविधांना गृहीत धरत आपल्यातले फोफावणारे मी मी पण निदान काही मनांना तरी जाणवेल. म्हणूनच हे पुस्तक वाचायला मोहक वाटले तरी शेवटी मोह न धरण्याचा विचार देणारे आहे. नर्मदा परिसरामध्ये राहायला आल्यावर भारतीताई नर्मदा वेदवती नद्यांच्या संगमावर एक दृश्य पाहतात. एक दूधवाला त्याच्या दुधाच्या कॅनमधले थोडे दूध नर्मदेच्या प्रवाहात टाकत असतो. डोळे मिटून नतमस्तक होत असतो. भारतीताईंना या प्रसंगातून श्रद्धेचे महत्त्व प्रतीत होते. हे पुस्तक वाचल्यावर हा प्रसंग माझ्यासाठी नव्याने भेटीला आला. त्या कॅनमधले दूध म्हणजे आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये बद्ध असलेले आपले व्यक्तिगत गुण, ज्ञान, कौशल्य त्यांना ओंजळी ओंजळीने नदीच्या प्रवाहामध्ये अर्पण करणे म्हणजे स्वकेंद्रिततेकडून सर्व केंद्रित अवस्थेकडे जाणे.
आत्मशोध आणि सद्भावना या दोहोंची अनुभूती आणि असे करताना तृप्तीचा आणि कृतज्ञतेचा अनुभव घेणे म्हणजेच स्वतःला विश्वात्मकतेमध्ये विरघळवून टाकणे. ज्ञानाची, गुणांची, कौशल्याची परमावधी कोणती, तर त्यावरील वैयक्तिक मालकी संपवून ती संपत्ती सर्वांची करणे ही. योग कर्मसु कौशलम या शब्दांचा खोल अर्थ भारतीताईंमुळे उलगडला. भारतीताई, तुमच्या प्रवासाला सविनय वंदन. Doctor Anand Nadkarni, Institute for Psychological Health, Thane. धन्यवाद.